भाजपा जैन प्रकोष्ठ धुळेतर्फे दिनांक आठ जून रोजी गुणवंत विद्यार्थी विद्यार्थिनींच्या सत्कार समारंभाचं आयोजन करण्यात आलं होतं. हा कार्यक्रम dhule शहरातील स्नेहनगर जलतरण तलावाजवळील महेश लॉन्स येथे पार पडला. कार्यक्रमाच्या सुरुवातीला मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन आणि सरस्वती पूजन करण्यात आलं. भाजपा जैन प्रकोष्ठ dhule सेक्रेटरी महेंद्र जैन यांनी प्रास्ताविकातून कार्यक्रमाच्या आयोजनामागील भूमिका मांडली. त्यानंतर dhule ग्रामीणचे आमदार राम भदाणे, भाजपा प्रवक्ते संजय शर्मा, कांतीलाल चोरडिया, शहराध्यक्ष गजेंद्र अंपळकर, भाजपा जैन प्रकोष्ठ धुळेचे अध्यक्ष उमेश जैन यांच्यासह अन्य मान्यवरांच्या हस्ते इयत्ता दहावी व बारावीच्या परीक्षेत ऐंशी टक्केपेक्षा जास्त मार्क्स मिळवून उत्तीर्ण झालेल्या पन्नासपेक्षा जास्त गुणवंत विद्यार्थी विद्यार्थिनींचा सत्कार करण्यात आला. बेटी बचाव योजनेअंतर्गत dhule महानगरपालिकेच्या आरोग्य अधिकारी डॉक्टर संपदा कुलकर्णी यांचा जैन प्रकोष्ठतर्फे विशेष सन्मानचिन्ह देऊन मान्यवरांच्या हस्ते त्यांना सन्मानित करण्यात आले. कार्यक्रमाला गुणवंत विद्यार्थी विद्यार्थिनींसह पालकवर्गाची मोठी उपस्थिती होती.
करता कुठल्याही प्रकारचा हेवा देवा न ठेवता शंभर टक्के हिंदुत्ववादी, राष्ट्रवादी आणि राष्ट्रप्रेमी असल्या कारणाने देव, देश, धर्मासाठीची जी भावना, ही भारतीय जनता पार्टीची जी भावना आहे, त्या भावनेवर चालणारा आपला जैन समाज आणि त्या समाजाचे सर्व लोक हे आम्हाला कुठल्याही तालुक्यामध्ये गेलो, कुठल्याही गावामध्ये गेलो, जिल्ह्यात भरामध्ये गेलो, शहरामध्ये गेलो तर शंभर टक्के आपल्याला आदराने भावना व्यक्त करतात की आम्ही सर्वजण तुमच्या सोबत आहोत. आणि याचंच काम म्हणून जेव्हा मला या कार्यक्रमाचं आमंत्रण अर्धा तासापूर्वी मिळालं, बाबा मी या कार्यक्रमाला विशेष, हा कार्यक्रम शहराचा आहे पण मी अवेलेबल होतो म्हणून मग मला त्यांनी आमंत्रित केलं. पण मी भारतीय जनता पार्टीच्या मूळ आज इथं उभा आहे आणि त्या पार्टीने मला इथपर्यंत पोहोचवण्यामध्ये सर्वात मोठं योगदान या पार्टीचं आहे. आणि म्हणून पार्टीला आपण आपली आई मानतो आणि पार्टीच्या सोबत आज आपण जेव्हा कामकाज करत असताना जर कार्यकर्त्यांच्या जीवावर आज आपण इथं पोहोचलेलो आहे तर शंभर टक्के कार्यकर्त्यांनी जर आपल्याला अर्ध्या रात्री इथं बोलवलं तर आपल्याला उपस्थित राहण्यामागचा आपला उद्दिष्ट तिथं असतो, जेणेकरून आपल्यासाठी ज्या लोकांनी रात्रंदिवस केले त्यांच्यासाठीचा वेळ आपल्याकडनं देता आला पाहिजे. या कारणाने मी आज या कार्यक्रमाला उपस्थित झालो. आज अतिशय चांगल्या प्रकारच्या आपल्या समाजामध्ये वडिलोपार्जित जैन समाजाची परंपरा साता समुद्रापार संबंध देशामध्ये, संबंध जगामध्ये आहे. अहिंसा, सत्य आणि तप हे आपण सर्वजण करतात. अनेक असे कार्यक्रम आहेत की जे आपल्याला बघायला मिळतात. मी लहानपणापासून आपले सर्व मुनी जे रस्त्याने जेव्हा चालतात.
तेव्हा माझ्या कॉलेजला मी त्यांची व्यवस्था करतो. आमचे चोरडिया सर तिथं प्रिन्सिपल आहे आणि प्रिन्सिपल असल्यामुळे चोरडिया सरांच्या मुळे का होईना पण आमच्या नागावच्या भूमीला आपल्या सर्व मुनीजींचे पाय लागतात आणि त्यांच्यामुळं आमचं तिथं पावन तिथं वैभव ऐश्वर्य वाढवण्यामध्ये फार मोठं योगदान आपल्या या मुनींचं सुद्धा तिथं आहे. आणि मग ते मला व्यक्तिगत आलेला तो अनुभव आहे. आपण अनेक ठिकाणी ग्रामीण भागामध्ये किंवा शहरी भागामध्ये अनेक प्रकारचे कार्यक्रम आपण बघतो की कमी वयामध्ये मुलं मुली दीक्षा घेतात आणि दीक्षेच्या कार्यक्रमाला मी तिथं उपस्थित राहताना मला बघायला मिळालं. मागं आम्ही फागण्याला एक दीक्षेच्या कार्यक्रमाला आलो, मुक्तीला एक कार्यक्रम झाला, शिरूरला मागे एक कार्यक्रम झाला. अनेक प्रकारच्या कार्यक्रमांमधनं आपल्या समाजाच्या मुला मुलींची भावना ही कमी वयापासून ही समाजाप्रती किंवा देशाप्रती कशी आहे की ज्या देव देश धर्मासाठी आपण सर्वजण काम करतो त्याप्रती ते एवढ्या कमी वयामध्ये त्यांचं सर्व घरबाराचा त्याग करून आणि मुक्तीच्या मार्गावर ते तिथं सुरुवात करतात. हा एक आपल्या समाजाचा फार मोठा आदर्श घेण्यासारखी गोष्ट आहे.
एक खूप मोठं वैशिष्ट्य आज आम्हाला भाजपचं एक कार्यकर्ता म्हणून मला जे अनुभवायला आलं, मी फक्त तीस मिनिटापूर्वी dhule शहराचे, dhule ग्रामीणचे आमदार रामादादा रामदादा भदाणे यांना फोन केला आणि त्यांनी तीस मिनिटात या कार्यक्रमाचं आमंत्रण स्वीकारलं. एका छोटा कार्यकर्त्याला भारतीय जनता पार्टीत किती किंमत आहे याचं आज ज्वलंत उदाहरण बघायला मिळालं. रामादादा, तुमचे अनंत उपकार भाजप जैन प्रकोष्ठ धुळेवर राहतील आणि जैन समाजावर राहतील. आजच्या कार्यक्रमाची याची विशेष दखल घेतली जाईल आणि भारतीय जनता पार्टीत एका तळागाळातल्या कार्यकर्त्याला किती मान सन्मान आहे याचं आज ज्वलंत उदाहरण रामादादा भदाणे यांनी या कार्यक्रमाचं नियोजन स्वीकारून आम्हाला दिलेलं आहे. आलेल्या सगळ्या पाहुण्यांचं मी मनपूर्वक स्वागत करतो. आज येथे भाजप जैन प्रकोष्ठतर्फे ऐंशी टक्क्यापेक्षा जास्त मार्क्स मिळालेल्या विद्यार्थी आणि विद्यार्थिनींचा सत्कार सोहळा आयोजित करण्यात आलेला आहे. हा सत्कार सोहळा राजकीय व्यासपीठावर करण्यामागचं उद्दिष्ट येणाऱ्या काळात विद्यार्थ्यांनी शैक्षणिक बरोबर राजकीय आणि सामाजिक क्षेत्रात सुद्धा यावं हा त्याच्या मागचा खास उद्दिष्ट आहे. यासाठी राजकीय बॅनरवर हे सगळा कार्यक्रम आज आम्ही आयोजित केलेला आहे. धन्यवाद.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल.